मी Astro Smita Giri. आज आपण घरामध्ये हेल्थ, वेल्थ आणि प्रॉस्पेरिटी येण्यासाठी, म्हणजे शांतता, समृद्धी आणि समाधान आरोग्यासहित येण्यासाठी काय उपाय करता येतील हा एकदम छोटासा उपाय पाहूया. मीठ आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पहा, खडे मीठ, बारीक केलेलं मीठ नाही, की ज्याच्यामुळे त्या मिठामध्ये चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा प्रभाव आहे पहा. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि शुक्र हा प्रॉस्पेरिटी आणि आपल्याला समृद्धी देणारा असा हा ग्रह आहे. मग ज्या मिठामध्ये मन आणि समृद्धी देण्याची पॉवर आहे अशा या खडे मिठाला जर आपण आपल्या घरामध्ये अग्रगण्य स्थान दिलं तर त्याचा नक्कीच उपयोग होईल, नाही का? आता घरामध्ये चार ठिकाणी आपल्याला हे खडे मीठ ठेवता येईल. हे खडे मीठ घेताना ते खडेच असावेत, म्हणजे समुद्री मीठ असावं आणि ते काचेच्या बाटलीमध्ये किंवा काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवायचं. आता हे कुठे कुठे ठेवायचं? घरातल्या चार विशिष्ट जागांमध्ये हे ठेवलं तर त्याचा उपयोग आपल्या आयुष्यावर जास्त चांगला होतो. सगळ्यात पहिल्यांदा घराचं मुख्य द्वार जे ओलांडून आपण आतमध्ये येतो की ते आपल्याला जीवनाची प्राणशक्ती, ऊर्जा, एनर्जी आणि ओढ देतं घरात येण्याची आणि शांतता मिळवून देतं. अशा या मुख्य दरवाजाला जर आपण या खडे मिठाचं एक लाल रंगाचं कापड घेऊन त्याची पोटली किंवा पिशवी केली किंवा बारीक पुरचुंडी केली तर ती पुरचुंडी दरवाजाच्या वरती लावायची, जी सहज कोणाच्या दृष्टीस पडणार नाही अशी. म्हणजे जेव्हा आपण बाहेरून काम करून थकून येऊ त्यावेळेस जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या बरोबर आणू ती निगेटिव्ह एनर्जी घराबाहेर सोडून, म्हणजे त्या मिठाच्या पुरचुंडी घालून आपण जेव्हा घरात येतो त्यावेळेस ती कटकटी, काळजा, दुःख, संकट हे सगळे दूर ठेवून येतो. मग अशा वेळेस ती मिठा ते मीठ किती गुणकारी आहे पहा, की जे आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देतं, निगेटिव्ह एनर्जी ॲब्सॉर्ब करतं, मग ते ओलं होतं, त्याचा रंग बदलतो आणि मग ते आपल्याला टाकून द्यावं लागतं. मग ते टाकून दिल्यानंतर म्हणजे निगेटिव्ह एनर्जी त्यात पूर्ण सोक झालेली असते, ते मीठ ड्रेनेज ड्रेन करून टाकायचं आणि नवीन मीठ स्वच्छ वाटी घासून, काचेची वाटी किंवा काचेचं बाऊल किंवा काचेची बरणी घासून त्याच्यामध्ये पुन्हा कोरडं मीठ भरून मिठाचा उपयोग आपण करू शकतो. त्याचप्रमाणे दरवाजाच्या या पुरचुंडीला जर पाणी सुटलं तर ती पुरचुंडी आपल्याला बदलावी लागते. आता दुसरं ठिकाण आहे आपली तिजोरी.
कारण आपण जे कष्टाने पैसे मिळवतो ते आपण घरी असणाऱ्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो. मग त्या तिजोरीमध्ये जास्तीत जास्त पैसा साठला पाहिजे, त्याचा विनियोग चांगल्या कार्यासाठी व्हायला पाहिजे आणि तिथला जो पैसा आहे तो स्थिर राहिला पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक काचेची वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे खडे मीठ भरायचं आणि त्याच्यामध्ये चार ते पाच लवंगा घालायच्या. आता या लवंगा का घालायच्या? तर लवंगा या शुक्र आणि बुधाच्या अंमलाखाली येतात पहा. आणि मीठ हे चंद्र आणि शुक्राच्या अंमलाखाली येतं असं मी तुम्हाला, म्हणजे डबल शुक्र झाला पहा, की त्या मिठामध्ये पण शुक्र आहे आणि लवंगेमध्ये पण शुक्र आहे आणि बुध आहे जी आपली बुद्धी स्थिर ठेवतो आणि जो पैसा येईल तो स्थिर राहण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न हा केला जातो. म्हणून तिजोरीमध्ये <coughs> मिठाच्या वाटीमध्ये लवंगा ठेवायच्या की ज्याच्यामुळे आपल्याला कॅश फ्लो चांगला राहील, की जिथे जिथे आपण पैसे किंवा आपल्या दागिने ठेवतो तिथे जर ही वाटी ठेवली तर त्यापासून आपल्याला चंद्र दोनदा शुक्राचं आणि बुधाचं म्हणजे ते धन वापरण्याची बुद्धी पण चांगली होते आणि ती स्थिर राहते. म्हणून ती कॅश बॉक्समध्ये लॉकरमध्ये आपल्या ठेवायची. मग जेव्हा ते मीठ रंग बदलेल त्यावेळेस ते ड्रेन आउट करून टाकायचं, पुन्हा नवीन खडे मीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये पाच लवंगा ठेवायच्या आणि पुन्हा ते कॅश बॉक्स जवळ ठेवायचं. आता त्याचप्रमाणे स्वयंपाकघर, स्वयंपाकघर हे आपल्याला एनर्जी देणारं ठिकाण आहे पहा. मग अशा वेळेस ही जी एनर्जी आपल्याला मिळते ती मीठ म्हणजे चंद्र आणि शुक्राच्या प्रभावाखाली. त्याचप्रमाणे स्वयंपाकघर म्हणजे अग्नी असतो पहा तिथे, म्हणजे मंगळ आणि शुक्र तिथे कार्यरत झालेला असतं, कारण आपल्याला आवडणारे अन्नपदार्थ तिथे बनतात, त्याच्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि त्या एनर्जीचा उपयोग आपलं आरोग्य वाढवण्यासाठी आणि आपण सुखी होण्यासाठी. त्याचप्रमाणे जे काही आरोग्य आपल्याला मिळालेलं आहे ते टिकून राहावं, त्याच्यासाठी पैसा खर्च होऊ नये आजारपणात, कारण तो पैसा जर खर्च झाला तो अनठाई खर्च होतो, तो पुन्हा आपल्याला मिळत नाही. म्हणून या मंगळ आणि शुक्राचा कारक असणाऱ्या स्वयंपाकघरामध्ये जर आपण खिडकीमध्ये किंवा सेल्फमध्ये का काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवलं तर त्याचा नक्कीच उपयोग होईल, नाही का?